जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचे कष्ट कमी करण्यासाठी आपण नवनवीन अवजार आणि नवनवीन मशिनरीज आपण मार्केटमध्ये आणत असतो. तर आज अशीच एक आपण नवीन मशिनरी आणलेली आहे आणि तिची मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. याची किंमत, याचा लाईव्ह डेमो आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, हे जे मशीन आहे याला आपण इंजिन कोळपे असं म्हणतो, जे की इंजिन ऑपरेटेड आहे, म्हणजे याला हाताने कुठल्याही प्रकारे लोटण्याचं काम नाहीये. याची तुम्हाला सर्व माहिती देतो, अगोदर समोर यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, <clears throat> हे जे फोर स्ट्रोक मध्ये याला इंजिन दिलेलं आहे, जे की ई ॲग्रो कंपनीचं आहे 35 सीसी मध्ये. आता 35 सीसी असल्यामुळं याचं काम असं आहे की हे तुम्हाला ॲव्हरेजला चांगलं राहणार आहे, म्हणजे जास्त ॲव्हरेज हे मशीन तुम्हाला देणार आहे. आता एका तासामध्ये कंपनी आपल्याला सांगते एका लिटरमध्ये सव्वा तास चालतंय असं, परंतु शेतकरी मित्रांनो ॲव्हरेजच्या बाबतीत चांगलं राहणार आहे. त्याच्यानंतर याची तुम्ही डिझाईन बघा मशीनची, अशी डिझाईन बनवलेली आहे आपण की इथं तुमचं पान वगैरे लागलं तर ही बाजूला निघून जाणार आहे. या अशा फिनिशिंग मध्ये इथं त्याला चेन बसवलेली आहे आणि ह्या साईडने एक चेन इथं खाली चाकाला टाकलेली आहे. परत हे जे चाक जे आहे लोखंडी चाक असल्यामुळं याच्यामध्ये स्लिप वगैरे होत नाही शेतामध्ये आणि एकदम चांगलं चालतं. त्याच्यानंतर ई ॲग्रो कंपनीचं आहे शेतकरी मित्रांनो, ब्रँडेड आहे चांगलं. आपल्याला इथं रेस दिलेला आहे हातावरती, इथं ऑन ऑफचा स्विच दिलेला आहे आणि इथं चालू करण्यासाठी रिकॉईल दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या दोरीच्या सहाय्याने हे एकदम अवघ्या 1 ते 2 दोरीमध्ये चालू होतं. आता याची क्वालिटी अशी आहे की एकदम हेवीमध्ये याला मटेरियल वापरलेलं आहे. याच्यासोबत तुम्हाला अवजार काय काय देणार आहे, तर याच्यासोबत तुम्हाला एक 9 इंचाची कोळपणीची पास येणार आहे, त्यानंतर एक 12 इंचाची कोळपणीची पास आणि एक बाळ भरणीचं अवजार, असे एकूण 3 अवजार या मशीन सोबत तुम्हाला मिळणार आहे. हे जे आहे हे कंपनी गॅरंटी वॉरंटी याची देत नाही, कारण की प्रॉब्लेम असा असतो भरपूर वेळेस गॅरंटी वॉरंटी देण्याचं काम असं असतं की जी मशिनरी आहे हिला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही, परंतु याची कॉस्टिंग खूप जास्त जाते शेतकरी मित्रांनो. जर याची गॅरंटी वॉरंटी दिली तर तुमच्या तिथं माणूस पाठवायचं काम पडतं, तर ती कॉस्टिंग जास्त जाते. त्याच्यामुळे कॉस्टिंग कमी करण्यासाठी आपण हे जे सायकल कोळप आहे हे याची गॅरंटी वॉरंटी देत नाही. परंतु तुम्हाला सांगतो, तुम्ही बघत असा व्हिडिओमध्ये आपण 2-3 वर्षापासून विकत राहतो मशिनरी, कुठल्याही मशिनरीला प्रॉब्लेम येत नाही. फक्त आपली एक काळजी घेण्याचं काम असं आहे की ह्या इंजिनमध्ये ऑइल चेक करीत राहणं, जसं की पेट्रोल या मशीनला कमी नाही पडून देणं, रेस केबल, त्याच्यानंतर स्विच केबल, हे केबल चांगले जपणं, एवढी याची जर काळजी घेतली तर याला कुठल्याही प्रकारचा मेंटेनन्स वगैरे येत नाही आणि झिरो मेंटेनन्स मध्ये हे मशीन आहे शेतकरी मित्रांनो. तर याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीच्या तिन्ही शाखेवरती याचा भरपूर माल उपलब्ध आहे. लवकरात लवकर यायचं आहे. जे संभाजीनगरचे शेतकरी आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज चितेपिंपळगावच्या शाखेवरती यायचं आणि जालना जिल्ह्यातील शेतकरी यांनी बदनापूरच्या तहसील जवळच्या शाखेवरती यायचं आणि जे सिल्लोड कन्नड भागातले शेतकरी असतील त्यांनी आपल्या चिंचोली लिंबाजी या शाखेवरती जायचं आहे. शेतकरी मित्रांनो, याचा तुम्हाला मकामध्ये कोळपणी, सोयाबीन कोळपणी, उसाला बाळ भरणी, भरपूर असे कामं करणारं हे कोळपणी यंत्र आहे आणि इंजिनवरती असल्यामुळे आपल्याला कुठल्याही हाताने ढकलायचं काम नाही, म्हणजे आपले जे कष्ट आहे हे कष्ट कमी होतात. ऑटोमॅटिक इंजिनवरती हे मशीन चालतं. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला आता लाईव्ह डेमो दाखवणार आहे. तर बघा तुम्ही, आम्ही चालवलंय आता इथं एक 7-8 तास चालवले.
तर बघा तुम्ही, हे म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे चालतं आणि खाली बघू शकता तुम्ही माती वगैरे एकदम चांगलं खोलून लागतंय. आता याची जी पास आहे, पास बघा तुम्ही, एकदम हेवी हेवी लोखंडामध्ये बनवलेली आहे, जेणेकरून याचा फायदा असा होणार आहे आपल्याला. याला शेवकरळचं ऑप्शन इथं आहे शेतकरी मित्रांनो, खालीवर तुम्ही याला करू शकता. तर असं हे कोळपणी यंत्र आहे, लवकरात लवकर यायचं आहे. आता याची किंमत तुम्हाला प्रश्न पडला असेल सगळ्यांना, किंमत किती, किंमत किती आहे. शेतकरी मित्रांनो, फक्त आणि फक्त आपण 24,000 रुपयामध्ये हे कोळपणी यंत्र शेतकऱ्यांना देतोय. ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून तुम्ही ऑर्डर करू शकता. ऑनलाईन तुम्हाला हे ट्रान्सपोर्ट पर्यंत याची आपण डिलिव्हरी सुद्धा फ्री देणार आहे शेतकरी मित्रांनो. आता ट्रान्सपोर्ट पर्यंत डिलिव्हरी फ्री. भरपूर शेतकऱ्यांचा गैरसमज असा होतो की घरपोच घरपोच. शेतकरी मित्रांनो, कुठलेही ट्रान्सपोर्ट हे घरपोच येत नाहीये, हे फक्त आणि फक्त ट्रान्सपोर्ट पर्यंत. म्हणजे उदाहरणार्थ आम्हाला संभाजीनगर तालुका आहे, तर आमचं जवळचं ट्रान्सपोर्ट हे शेंद्र्यामध्ये आहे. आपण VRL ट्रान्सपोर्टनी हे मशीन पाठवत असतो, तर मग शेंद्र्यामधून आम्हाला इथून जाऊन आणावं लागेल ते, म्हणजे 20 किलोमीटरचं अंतर आम्हाला आहे. असंच तुमचं 20, 50, 100 काय जे अंतर राहील जिथं VRLचं शाखा आहे तिथं आम्ही तुम्हाला VRL ट्रान्सपोर्टनी पोच करणार आहे शेतकरी मित्रांनो. सर्वप्रथम जे शेतकरी आमच्या शॉपला व्हिजिट करू शकतात त्यांनी शॉपवरती यायचं आहे. याचं तुम्हाला सांगतो मी की म्हणजे हे जे कोळपणी यंत्र आहे हे आपल्याला तुम्ही जागेवरती यायचं, आम्ही तुम्हाला डेमो पण देऊ, काही प्रॉब्लेम नाही. आणि कॉल करून या, लिमिटेड एडिशन आहे, कमी कमी पीस आपल्याकडे उपलब्ध असतात. तर आता आपण याला चालू करूया आणि लाईव्ह डेमो बघूया. तर बघा इथं स्विच दिलेला आहे, हे स्विच आपण इथून ऑन करून घ्यायचं आहे. स्विच ऑन केलं, थोडासा याला रेस द्यायचा आहे आणि अवघ्या 1 ते 2 दोरीमध्ये, एकाच दोरीमध्ये ते चालू झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. आता मी तुम्हाला चालून दाखवतो याला. एकदम चांगल्या प्रकारे चालतं शेतकरी मित्रांनो. हे तुम्ही बघा किती खाली लागतंय हे, म्हणजे एकदम खोलावरती जाऊन सुंदर हे असल्यामुळं चालवण्यासाठी पण एकदम चांगले आहे. खूप म्हणजे चांगल्या प्रकारे हे शेतीतलं आपलं तण काढायचं काम करतं. बघा तुम्ही हरळला सुद्धा हे काही समजत नाही.
बसायला लागल्यानंतर आपण इथे एक खुरपं ठेवलेलं आहे जवळ, ज्याच्या सहाय्याने आपण हे आता तुम्ही बघितलंच, आपण हरळ बघा तुम्ही, हरळ सुद्धा हे एकदम इझी प्रकारे काढतो मित्रांनो. आता चालवायला मी नवीन आहे, त्यामुळे मी याला स्लोली स्लोली चालवतोय आणि जास्त खोल पण जात आहे. तर लवकरात लवकर या इथं हँडलला सुद्धा ऍडजस्टमेंट दिलेली आहे, तुम्हाला कमी जास्त तुम्ही हँडल वर खाली याला करू शकता. याला अगदी लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत याला चालू शकतात. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम. लवकरात लवकर ऑर्डर करा. धन्यवाद. येऊ द्या ना.